शिवशंभू आपल्या या पृथ्वी तलावरती कसे आले तर त्याचं वर्णन आहे. श्रवणादि त्रिके शक्ते लिंगम वरेंच शांकरम संस्थाप्य नित्यमर्चात संसार तरेत सागरम. महादेवानं आपल्या अंगातून दोन मुलं निर्माण केले होते. महादेवाने स्वतः आपल्या शरीरातून दोन मुलं निर्माण केले होते. एकाचं नाव आहे ब्रह्म, दुसऱ्याचं नाव आहे विष्णू, असं शिव महापुराण सांगतं. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू हे महादेवाची मुलं सांगितलेत शिवपुराणामध्ये. तुम्ही shivpuran घरी गेल्यानंतर काढा आणि एकदा वाचा, तुम्हाला ते सगळं स्पष्ट ऐकायला आणि वाचायला मिळेल पहा. आणि काय झालं माहिती का, ब्रह्मदेव आपल्या ब्रह्मलोकामध्ये गेले, भगवान विष्णू आपल्या वैकुंठामध्ये गेले, विश्रांती घेऊ लागले. एक दिवस ब्रह्मदेव वैकुंठामध्ये आले. ब्रह्मदेवाला आज अहंकार झालेला होता आणि ब्रह्मदेवानं विष्णूला आवाज दिला, हे विष्णू, तुझ्यापेक्षा मी श्रेष्ठ. भगवान विष्णू म्हणतात, वा रे वा, माझ्या नाभीतून तू जन्माला आला आणि तू म्हणतोस मी श्रेष्ठ. भगवंत म्हणतात मी श्रेष्ठ ब्रह्मदेवा तुमच्यापेक्षा. ब्रह्मदेव म्हणतात मी श्रेष्ठ, विष्णू म्हणतात मी श्रेष्ठ. दोघांचे भांडणं चालू झाले. आणि भांडणं कशामुळे चालू झाले? फक्त श्रेष्ठपणामुळे. आजकाल काय माहिती का, मी श्रेष्ठ, मला कोणीतरी चांगलं म्हणावं, लोकांची फार मोठी अपेक्षा असते हो. अरे पण मला हे म्हणायचंय की स्वतःची स्तुती करून घेण्यापेक्षा देवाची स्तुती करावी ना. हा, देवाची स्तुती करा, बाकी कोणाची स्तुती करू नका. सगळं जाणारे. आत्मस्तुती विनाशाय. आत्मस्तुती कशाला करायची? स्वतःची स्तुती नाही करायची. जो व्यक्ती स्वतःची स्तुती करतो तो एकशी मूर्ख, त्याच्यासारखा मूर्ख कोणी नाहीये. आणि जो व्यक्ती देवाची स्तुती करतो त्याच्यासारखा श्रेष्ठ कोणी नाहीये. म्हणून देवाची स्तुती करावी. जगायचंच आपल्याला किती दिवस? आत्मस्तुती केल्यानंतर काय क्षणिक सुख येते आत्मस्तुती. खऱ्या अर्थानं देवाची स्तुती व्हावी. एक दिवस प्रत्येक व्यक्तीला जायचं आहे. कबीरदासजी महाराज सांगतायत, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. ताळी वाजवा. क्या भरोसा है इस जिंदगी का. दम निकल जाएगा चलते चलते, दम निकल जाएगा चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, बुझ जाएगी जलते, नाम रह जाएगा हो, नाम रह जाएगा, नाम रह जाएगा आदमी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. जय हो. वा वा, जय हो. हम ना मोहब्बत रहेगी रहेगी, हम रहे ना मोहब्बत रहेगी, हम रहे ना मोहब्बत रहेगी रहेगी. एक दिवस प्रत्येक व्यक्तीला जायचं आहे. हा, एक दिवस आपण सगळेच जण जाणार. ब्रह्मदेव भांडू लागले, कथेकडे लक्ष राहू द्या. विष्णू भांडू लागले, कशामुळे भांडू लागले? मी मोठा. ब्रह्मदेव म्हणतात मी मोठा. आत्मस्तुती विनाशाय. कबीरदासजी काय म्हणतायत? साधू संतांचे शब्द यासाठी आहेत की साधू संत म्हणतायत आत्मस्तुती करू नका. हम रहे ना मोहब्बत रहेगी रहेगी, हम रहे ना दासता अपनी दुनिया कहेगी, दासता अपनी दुनिया कहेगी, दासता अपनी. दम निकल जाएगा हो, दम निकल जाएगा आदमी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का. जय हो.
जय हो. आत्मा जय हो. क्या बात. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती का, साथ देती नहीं है किसी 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 का. सर्वेश्वर भगवान की नमः.
जय.
पार्वती पतये शिव हर हर.
महादेव.
स्तुती करायची असेल तर देवाची स्तुती करावी. आत्मस्तुती विनाशाय. ब्रह्मदेव म्हणतात मी श्रेष्ठ, विष्णू म्हणतात मी श्रेष्ठ. आपली कथा काय म्हणते बघा. ब्रह्मदेव म्हणतात मी श्रेष्ठ, विष्णू म्हणतात मी श्रेष्ठ. आणि भांडण कशामुळे होतं सांगू का? अहंकारामुळे. ब्रह्मदेव भांडत होते, विष्णू भांडत होते, दोघांचा इतका वाद वाढला की 33 कोटी देवांना असं वाटलं आता तर जास्त वाद वाढला तर आता कठीण होईल. 33 कोटी देव विचार करतात जावं कोणाला शरण. मग 33 कोटी देव शरण गेले ते प्रत्यक्ष कैलास पर्वतावर शिवशंकराला शरण गेले. 33 कोटी देव शरण गेले आणि 33 कोटी देवांनी एकंदरीत हा वाद सांगितला, महादेवाला सांगितला. महादेवानी आकाशातून हे सगळं पाहिलं. आता देवादी देव आहेत ते काय करू शकत नाहीत आपले महादेव, भोळे महादेव. हा, भोळ्या महादेवांनी आकाशातून ढगातून पाहिलं की खरंच भांडण, आणि खरंच भांडणं चालू होती हो. देव काही पण करू शकतात. देवासमोर माणूस पाला पाचोळा रे. विज्ञान युगामध्ये कितीही कितीही विज्ञान युग पुढे जाऊ द्या, विज्ञान युगामध्ये जो सज्ञानानं वागतो त्याला विज्ञान असं म्हणतात. हार्मोनियम. विज्ञान युगामध्ये जो अज्ञानाने वागतो त्याला विज्ञान म्हणत नाहीत. विज्ञान युगामधले लोक असं म्हणतात की आम्ही विज्ञान पुढं, आमचं विज्ञान पुढं गेलेलं आहे. मग मी विज्ञान युगातील लोकांना फक्त एक प्रश्न विचारतो, की ही जमीन जी आहे ना, ही जमीन पीक देते. तुम्ही मिरचीचं झाड लावा, मिरच्या गोड येतात का तिखट येतात? तेच पाणी तुम्ही ऊसाला लावा, ऊस तिखट होतो का?
नाही.
पाणी एकच आहे, मग ऊसाला गोड करतं कोण? विज्ञान युगामधले लोक म्हणतात देव दाखवा, मी देव दाखवतो. फक्त विज्ञान युगातील लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही फक्त विज्ञान युगामध्ये चमचाभर तुम्ही वारं दाखवा मला. वारं कसं काय दाखवता येईल महाराज? फक्त वारं झुळूक आल्यानंतर आपल्या अंगाला झुळूक लागली की फक्त ते आपल्याला कळतं. मग तसं देव दाखवता येत नाही, देवाचा तसा अनुभव घ्यावा लागतो. साधू संत निघाले होते, आमचे शांतीब्रह्म एकनाथ महाराज निघाले होते, जाऊन बसले, त्यांनी ध्यान लावलं आणि ज्यावेळेस त्यांना ध्यानामध्ये देव एकंदरीत दिसले, देव प्रगट झाले, त्यांना कळलं, देवाचा अनुभव आला. देव पहा यासी गेले आणि देवच होऊन या बैसले.
देवते होवनी मैसले.
ज्यावेळेस त्यांना अनुभव आला, म्हणून संतांनी लिहून ठेवलेलं आहे, गाथ्यामध्ये लिहून ठेवले की देव आहे, आहे देव. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, देव माझा मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा.
माझा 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 देव माझा माझा माझा, माझा मी देवाचा, माझा माझा माझा.
माझा माझा देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. माझा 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 देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा.
वा महाराज, क्या बात, बहुत बढिया. देव माझा देव माझा मी देवाचा, देव माझा देव माझा मी देवाचा,
देव माझा मी देवाचा, देव माझा देव माझा
देव माझा देव माझा मी देवाचा, देव माझा देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, माझा मी देवाचा, देव माझा माझा माझा, माझा माझा माझा, माझा मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवा.
माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
माझा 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 देव माझा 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 मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
माझा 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 देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा माझा देव माझा मी देवाचा. देव माझा
माझा माझा माझा देव माझा मी देवाचा. माझा माझा देव माझा माझा देव माझा मी देवाचा.
नमः पार्वती परमेश्वर महादेव. वा. देव पहायाशी गेलं देवच होनी बैसलो.
देव ते.
खऱ्या अर्थानं स्तुती करावी ती देवाची स्तुती करावी. पण आता हे दोघ जण देव भांडत होते, विष्णू आणि ब्रह्म. मी फक्त हा मुद्दा मांडतोय की आत्मस्तुती कधीही करू नका. हे देव अहंकारानं भांडत होते, विष्णू आणि ब्रह्म. आता हा वाद इतका वाढला, इतका वाद वाढला आणि त्यामुळे भगवंताला असं वाटलं, महादेवाला वाटलं वाद जास्त वाढू नये म्हणून दोनही देवांच्या मध्ये एक मोठी शिवपिंड, त्याला अग्निस्तंभ असं म्हणतात, अग्निस्तंभ धाडकन त्या ठिकाणी प्रगट झाला होता. आणि अग्निस्तंभ त्या ठिकाणी प्रगट झाला, दोन देव पाठीमागे सरकले, दोघांच्या मध्ये अग्निस्तंभ निर्माण झाला होता, म्हणजे शिवपिंड निर्माण झाली होती. आणि पृथ्वी तलावरती पहिल्यांदा शिवपिंड आपल्या या पृथ्वी तलावरती या ठिकाणी आलेली होती. आणि हे सगळं प्रकरण कुठं झालं होतं सांगू का? अरुणाचल प्रदेश इथं हे सगळं ही कथा झाली होती. आणि शिवपिंडीच्या रूपामध्ये भगवान शंकर पहिल्यांदा आपल्या पृथ्वी तलावरती आले.
आणि म्हणून शिवपुराणाच्या माध्यमातून आपल्याला छानपैकी शिवजींचा पाळणा म्हणायचा आहे. जो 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 रे त्रिनयना निजबा पंचानना सृष्टी संहार तमो गुणा भोळ्या निर्मल मना जो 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 रे त्रिनयना निजबा पंचानना जो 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 रे त्रिनयना. सृष्टी संहार तुझ तेने बहु झाली जागरणे तो ब्रह्म सांडुनिया त्वा देने निज निज सुख हे घेणे जो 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 रे नयना निज बा पंचानना सृष्टी संहार तमो गुणा भोळ्या निर्मळ मना जो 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 रे. ऐसा बैरागी निसंगी होताशी तू जोगी तो तू स्त्री लागी अर्धांगी घेऊन फिरसी जगी जो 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 रे त्रिनयना निज बा पंचानना जो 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 रे त्रिनयना. ऐसा भक्त दयाळू तू असशी शंका नाही तुझशी कीर्ती रे सांगावे तुझ पाशी त्र्यंबक प्रभु सुख राशी जो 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 रे त्रिनयना निजबा पंचानना जो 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 रे त्रिनयना.
निज बा पंचानना जो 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 रे त्रिनयना निज बा पंचानना जो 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 रे त्रिनयना निज बा पंचानना जो जो. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. आपण सगळेजण भाग्यवान आहोत की आज आपल्या या पावन भूमीमध्ये प्रतिष्ठापना तर झालेलीच आहे आणि त्यासोबतच शिवरात्रीच्या पर्वकालामध्ये शिवशंभूचा अवतार सुद्धा झालेला आहे. प्रत्येक पुराणामध्ये जन्म सांगितलाय. तुम्ही राम म्हणल्यानंतर राम जन्म येतो की नाही? कृष्ण जन्म म्हटल्यानंतर कृष्ण जन्म येतो की नाही? प्रत्येक पुराणामध्ये त्या त्या देवतेंचा जन्म सांगितलेला आहे.